प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अखेर श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती प्रशासकाची नियुक्ती या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. phaltan तालुक्यातील महत्त्वाचं सत्ता केंद्र असणाऱ्या श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती राज्य सरकारने प्रशासकाची नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर श्रीराम सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक राज्य सरकारने स्थगित केलेली आहे. श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या प्रशासक म्हणून राज्य सरकारने phaltan तालुक्याच्या प्रांताधिकारी आंबेकर मॅडम यांची प्रशासकपदी नियुक्ती केलेली आहे. माजी सनदी अधिकारी विश्वासराव भोसले यांनी माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार sachin patil, त्याचबरोबर phaltan तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष श्रीमंत shivrupraje khardekar यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे विनंती केली होती की श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही स्थगित करण्यात यावी, कारण श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या मतदार यादीमध्ये काही दोष आहेत. म्हणजेच मतदार यादीमध्ये काही दोष असल्यामुळं मतदार यादीवरती विरोधकांनी आक्षेप घेतलेले होते आणि यातूनच राज्य सरकारने श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही स्थगित केलेली आहे. इथून पुढे श्रीराम सहकारी साखर कारखान्याचा कारभार प्रशासक पाहणार आहेत. अर्थातच श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक येणाऱ्या वर्षभरामध्ये केव्हाही होऊ शकते, परंतु श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा phaltan तालुक्याचं राजकारण तापलेलं आहे. सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकामेकांवरती आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. येणाऱ्या वर्षभरामध्ये राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हाही होऊ शकतात.
म्हणजेच phaltan तालुक्यामध्ये phaltan नगरपालिका निवडणूक असो अथवा जिल्हा परिषद पंचायत समिती अथवा येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणूक असो आणि त्याचबरोबर श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक असो, या निवडणुकीच्या निमित्तानं phaltan तालुक्याचं राजकारण हे तापलेलं राहणार आहे. ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीमध्ये राजकीय परिवर्तन पाहायला मिळालं तशाच पद्धतीचं राजकीय परिवर्तन श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल अशी अपेक्षा ही विरोधकांची आहे. तर श्रीराम सहकारी साखर कारखान्यावरती आपलं वर्चस्व अबाधित राहावं या दृष्टीनं राजे गटाकडून प्रयत्न केले जाणार आहेत. त्यामुळं श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्तानं phaltan तालुक्यातील राजकीय संघर्ष हा टोकदार बनताना दिसेल. म्हणजेच श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं फलटणचं राजकारण हे सतत वर्षभर म्हणजेच श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होईपर्यंत हे संघर्षशील राहण्याची शक्यता आहे. अर्थातच श्रीराम सहकारी साखर कारखान्याची कारखान्याची निवडणूक विरोधक माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणून लढणार आहेत. त्यामुळं श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये यावेळी अटीतटीचा आणि रंगतदार सामना पाहायला मिळेल. सध्या श्रीराम सहकारी साखर कारखाना असो अथवा माळेगावचा सहकारी साखर कारखाना असो यांच्या निवडणुका या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. परंतु कराड तालुक्यातील महत्त्वाचं सत्ता केंद्र असणारी सत्ता केंद्र असणारे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. पाच एप्रिलला मतदान होणार आहे आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं कराड तालुक्याचं राजकारण सध्या तापलेलं आहे. सत्ताधारी आणि विरोधकांकडून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. म्हणजेच एक प्रकारे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं तालुक्याचं राजकारण, जिल्ह्याचं राजकारण हे ढवळून निघतं. तसंच श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या रा निवडणुकीमुळं phaltan तालुक्याचं राजकारण, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचं राजकारण सुद्धा त्यामुळं तापणार आहे. म्हणजे एक प्रकारे ज्या पद्धतीनं श्रीराम ज्या पद्धतीनं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनं संपूर्ण जिल्ह्याचं तसेच महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं, तसंच श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुद्धा जिल्ह्याचं आणि राज्याचं लक्ष वेधून घेताना दिसत आहे. त्यामुळं या श्रीराम येणारे येणारी श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही रंगतदार आणि अटीतटीची होईल. त्यामुळं सभासद कोणाच्या बाजूने राहतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु या निवडणुकीच्या निमित्तानं सत्ताधारी आणि विरोधक यांच्याकडून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतील. म्हणजेच लोकसभा निवडणूक असो, विधानसभा निवडणूक असो, यामध्ये phaltan तालुक्यात टोकदार पद्धतीनं निवडणुका लढल्या गेल्या, म्हणजेच अटीतटीच्या पद निवडणुका झाल्या. तशाच निवडणुका म्हणजे तशीच त्याच पद्धतीची निवडणूक ही श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या सार सहकारी साखर कारखान्यात होईल. त्याचबरोबर श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी झाली तर त्या निवडणुकीचा परिणाम हा येणाऱ्या phaltan नगरपालिकेच्या निवडणुकीवरती phaltan तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती त्याचबरोबर येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीवरती सुद्धा होईल. ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीत परिवर्तन केलं तसंच परिवर्तन phaltan फलटणच्या येणाऱ्या सर्वच निवडणुकीत होईल असा आशावाद विरोधकांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळं एक प्रकारे श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं फलटणचं राजकारण हे तापलेलं राहणार आहे आणि एकंदरीत फलटणच्या राजकारणाकडं सध्या जिल्ह्याचं चांगलंच लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास.